सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांचं सेतू अभ्यासाच्या इयत्ता नववीच्या आजच्या शेवटच्या म्हणजे पंचेचाळीसाव्या दिवसाच्या चाचणी क्रमांक तीनमधल्या विषय मराठीच्या सविस्तर मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी ब्रिज कोर्सच्या चाचणी एक, दोन व तीन व प्रत्येक दिवसाच्या अध्ययन व्हिडिओचा आपण आपल्या चॅनलवर लाभ घेतलेला आहे. इयत्ता नववीच्या चाचणी क्रमांक तीनच्या सर्व विषयांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक विषयाची लिंक दिलेली आहे. हव्या त्या विषयाला अभ्यासण्यासाठी लिंकवर क्लिक करा. आपल्या चॅनलवर सर्व विषयांचे परिपूर्ण मार्गदर्शन अतिशय सहज सोप्या शब्दात केलेले असते. विद्यार्थ्यांनी यापूर्वी दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. सेतू अभ्यास चाचणी क्रमांक तीन, इयत्ता नववी, विषय मराठी. मराठी या विषयाचे सविस्तर, परिपूर्ण, सहज सोपे मार्गदर्शन आपल्या चॅनलवर लेखन कौशल्यावर आधारित प्रश्नांचं सुद्धा सुंदरपणे मार्गदर्शन केलेलं असतं. विद्यार्थ्यांनी अशाच शैक्षणिक व्हिडिओंसाठी व चाचण्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात काही शंका, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. वळूया प्रश्नपत्रिकेकडे. विभाग एक, गद्य. उतारा वाचा व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. पुस्तकांचं महत्त्व, पुस्तकांच्या आपल्या जीवनातलं स्थान विशद करणारा हा उतारा तुम्ही सुरुवातीला काळजीपूर्वक वाचा. परीक्षा कोणतीही असो, उतारा वाचन या विषयाचे प्रश्न सोडवण्यापूर्वी उतारा कमीत कमी दोन वेळा वाचा. तुम्ही सर्वांनी हा उतारा दोन वेळा वाचलेला आहे असे समजून मी आता प्रश्नांकडे वळतो. पहिला प्रश्न, प्रश्न अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पुस्तकांची वैशिष्ट्य, पुस्तकांची चार ते पाच वैशिष्ट्य या उतार्यात आहेत, त्यापैकी आपण दोन वैशिष्ट्ये लिहूया. पुस्तकांना जीव असतो, पुस्तकांना स्वतःचे व्यक्तिमत्व असते. दुसरा प्रश्न, एका वाक्यात उत्तर लिहा. पुस्तकांना लेखकांनी कोणती उपमा दिली आहे? पुस्तकांना लेखकाने मित्र किंवा प्रकाश वाटांची उपमा दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पहिला कह, थोरा मोठ्यांची चरित्रे आणि विनोदी कथा वाचनाचा तुमच्या मनावर होणारा परिणाम लिहा. चार पाच परिणाम आहेत, त्यापैकी तीन परिणाम आपण लिहू. थोरा मोठ्यांचे कार्य त्या पुस्तकातून समजते, प्रतिकूल परिस्थिती आपल्याला अंतर्मुख बनवते आणि तिसरं, भन्नाट व गमतीदार लोकांच्या विश्वात हरवून जाता येते. भन्नाट व गमतीदार लोकांच्या विश्वात हरवून जाता येते. अशा पद्धतीने या प्रश्नांचं उत्तर आपण लिहून घेतलेलं आहे.
विद्यार्थ्यांनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समजून घेऊन माझ्यासोबत लिहून घ्यावं. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळू. प्रश्न पहिला ड, पुस्तकांची मैत्री करण्याचे फायदे तुमच्या शब्दात लिहा. हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे, निबंधवजा प्रश्न आहे. पुस्तकांची मैत्री करण्याचे असंख्य फायदे आहेत, परंतु मी अतिशय सहज सोप्या समर्पक शब्दामध्ये उत्तर लिहिणार आहे. पुस्तकांची मैत्री करण्याचे फायदे. पुस्तकांची मैत्री केल्याने जगातला समृद्ध ज्ञान व अनुभव यांचा परिचय आपल्याला होतो. आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. ती पुस्तकेच असतात जी आपल्या मनाची मशागत करतात. पुस्तकांमुळे ज्ञान समृद्ध होते व माणूस चांगल्या व वाईट यातला फरक समजून घेऊ शकतो. पुस्तकाने आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. पुस्तकांची मैत्री करण्याचे फायदे या विषयावर विद्यार्थ्यांनी त्यांना पुस्तकांमुळे झालेले फायदे, त्यांच्या जीवनातलं पुस्तकांचं महत्त्व स्वतःच्या शब्दातच लिहायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर कुणीही कॉपी करू नका, कारण तुम्हाला पुस्तकांचे अनेक महत्त्व, अनेक उपयोग माहीत आहेत, ते तुम्ही येथे लिहा. पुढचा प्रश्न आहे हा पद्यावर आधारित पद्य विभाग. अतिशय गदी माडगुळकर माडगुळकरांची अतिशय गाजलेली कविता गोमू माहेराला जाते नाखवा. हे गीत आपण नेहमी ऐकतो, सगळ्यांना ही कविता माहीत आहे. कविता शिकण्याचा आनंद पण आपण मागच्या वर्षी घेतलेला आहे. गदी माडगुळकरांच्या या कवितेवर तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहेत. कविता सुरुवातीला दोन वेळा काळजीपूर्वक वाचा. तुम्ही ही कविता वाचलेली आहे, तुमची पाठ असेल तरीही वाचा, म्हणजे प्रश्नांची उत्तरं देणं सोपं जातं. आपण आता या कवितेवरच्या पहिल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पहिला प्रश्न आहे कृतीवर आधारित, आकृती बंद पूर्ण करा. कोकणची वैशिष्ट्ये कोणती? तर कोकणचं पहिलं वैशिष्ट्य आहे साधी भोळी माणसं, दुसरं आहे निळी निळी खाडी, तिसरं आहे कोकण म्हणजे अबोली फुलांचा ताटवा आणि चौथं वैशिष्ट्य आहे हिरवी हिरवी झाडी. तर अशा पद्धतीने कोकणच्या सात ते आठ वैशिष्ट्यांपैकी कोणतीही चार वैशिष्ट्ये तुम्ही या कृतीमध्ये लिहायची आहेत. पुढचा प्रश्न आहे एका शब्दात उत्तर द्या. प्रश्न दुसरा ब, एका शब्दात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे त्यामध्ये गोमूचे माहेर कोणते? तर गोमूचे माहेर आहे कोकण. दुसरा प्रश्न कोकणची माणसं, तर कोकणची माणसं साधी बोळी, म्हणून उत्तर आहे साधी बोळी. कोकण आणि साधी बोळी हे एका शब्दात उत्तर या प्रश्नाचं आपण लिहायचं आहे. भाषेची उत्तरं लिहिताना स्वतःच्या शब्दातच उत्तरे लिहावीत हे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो. पुढचा प्रश्न आहे खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ, काळजात त्यांची भरती शहाळी. शहाळी जशी गोड असतात ना, आपण नारळाची शहाळीचं पाणी पितो, किती गोड असतं, म्हणून त्याचा अर्थ आहे कोकणची माणसं शहाळ्यातल्या पाण्याप्रमाणे गोड आहेत.
पुढचा प्रश्न आ, झनी धरणीला गलबत टेकवा. याचं उत्तर आहे गोमूला माहेरला जाण्याची ओढ आहे, तिला घाई झालेली आहे, म्हणून ती काय म्हणते की गलबत लवकर टेकवा, म्हणजे तिला घरी म्हणजे कोकणात तिच्या घरी माहेराला लवकर जाता येईल. तुमच्या शब्दात उत्तर लिहा. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तक्ता पूर्ण करा. प्रश्न दुसरा ड, कवितेचं नाव गोमू माहेराला जाते. कवितेचा विषय कोकणचे सौंदर्य व कोकणची माणसे. कवितेतली मुख्य पात्र आहेत गोमू, गोमूचा नवरा म्हणजे गोमूचे पती आणि नाखवा. कवितेत वर्णन केलेल्या अनेक गोष्टी आहेत, पण त्यापैकी फक्त चार गोष्टी मी इथं घेतलेल्या आहेत. निळी झाडे, हिरवी झाडी, उंच माड, कोकणची साधीभोळी माणसं, गलबत, नाखवा. अशा पद्धतीने आपण ही कृती पूर्ण करायची आहे. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, उत्तरे समजून घ्या, अर्थ समजून घ्या, मगच उत्तरे लिहा. पुढचा प्रश्न आहे स्थूल वाचनाचा विभाग तीन. स्थूल वाचनामध्ये तुम्हाला या ठिकाणी दहा शब्द दिलेले आहेत. या दहा शब्दांना तुम्हाला आकार विल्लेप्रमाणे लावायचे आहेत, ते मी लावलेले आहेत. पहिला शब्द आहे आलोक, दुसरा अंबर, तिसरा नम्रता, चौथा माधवी, पाचवा मानसी, सहावा वनिता, सातवा वरद, आठवा शर्वरी, नववा शेखर आणि दहावा समीर. मी ज्या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर क्रमाने लिहिलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. सर्व शब्द क्रमाने लिहून प्रत्येक शब-, शब्दानंतर स्वल्पविराम द्यायचा आहे. एक ते दहा शब्द हे आकार विल्लेप्रमाणे लिहिणं अपेक्षित आहे. आता आपण विभाग चौथा म्हणजे भाषा अभ्यासाकडे वळूया. भाषा अभ्यासामध्ये तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांमध्ये असलेले अशुद्ध शब्द ओळखून लिहायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला जवळपास नऊ ते दहा शब्द दिलेले आहेत, त्यापैकी पाच शब्द हे आपल्याला अशुद्ध दिसत आहेत. अशुद्ध शब्द आहे दूध, ज्याला दुसरी वेलांटी पाहिजे दुला दला. नंतर वडील, आजी, सिनेमा आणि हायस्कूल. अशुद्ध शब्द उत्तरामध्ये लिहा दूध, वडील, आजी, सिनेमा, हायस्कूल. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा अ, खालीलपैकी एक कृती सोडवा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे साठ ते नव्वद शब्दामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. पहिला प्रश्न आहे जाहिरात. शैक्षणिक वस्तूंची विक्री करणाऱ्या दुकानाची जाहिरात करा. लेखन कौशल्यावर आधारित हा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचा स्वतंत्र व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही पहा. पुढचा प्रश्न आहे बातमी तयार करा. तुमच्या शाळेत साजऱ्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाची बातमी तयार करा. ह्या प्रश्नाचा देखील स्वतंत्र व्हिडिओ दिलेला आहे. तुम्हाला एकच प्रश्न लिहायचा आहे, परंतु दोन्ही प्रश्नांची उत्तरे मी या ठिकाणी लिहून दाखवलेली आहेत. उपयोजित लेखन प्रश्न, शैक्षणिक वस्तूंची विक्री करणाऱ्या दुकानाची जाहिरात. भव्य सवलत, भव्य सवलत, भव्य सवलत. शैक्षणिक साहित्याचे भव्य दालन, वीस टक्के सवलत. श्री स्वामी पुस्तकालय बीड, दुकानाचं नाव आहे श्री स्वामी पुस्तकालय बीड.
त्यानंतर जाहिरातीमध्ये लिहिलेलं आहे, शैक्षणिक वर्षाच्या आरंभी सर्व वर्गांच्या पाठ्यपुस्तकांसह वह्या व इतर सर्व प्रकारच्या शैक्षणिक साहित्याचे परिपूर्ण दालन, उत्कृष्ट व दर्जेदार साहित्य, सर्व शैक्षणिक साहित्य एकाच छताखाली. या दुकानाचं वैशिष्ट्य एका वाक्यात लिहिलेलं आहे, सर्व शैक्षणिक साहित्य एकाच छताखाली. त्यानंतर पत्ता लिहिलेला आहे, श्री स्वामी पुस्तकालय बीड, महाराजा चौक, मेन रोड, बीड. वैशिष्ट्य, सर्व इयत्तांची पाठ्यपुस्तके, व्यवसाय माला, सर्व प्रकारचे स्टेशनरी उत्तम दर्जा, खास सवलतीत शैक्षणिक वस्तू. आजच संपर्क करा. आणि सूचना दिलेली आहे, गर्दी टाळा, मास्क लावा. शेवटी काय सूचना दिलेली आहे? गर्दी टाळा, मास्क लावा. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक विषयाचे आपल्या चॅनलवर अतिशय सविस्तर आणि सहज सोपे मार्गदर्शन दिलेले आहे. या प्रश्नामधला दुसरा जो प्रश्न आहे बातमी तयार करायचा, तोही आपण सोडवणार आहोत. प्रश्न आहे, तुमच्या शाळेत साजऱ्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाची बातमी तयार करा. आता आपण बातमी लेखन करूया. बातमी लेखन हा विषय अतिशय सहज सोपा व पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा असतो. पहिल्या आणि दुसऱ्या चाचणीनंतर ही चाचणी जास्त गुणांची असल्यामुळे आपल्याला अनेक दीर्घोत्तरी प्रश्नांची उत्तरे या चाचणीमध्ये लिहायची आहेत. बातमी लेखन करताना जर काही गोष्टी तुम्ही सहजपणे समजून घेतल्या तर तुम्हाला कोणत्याही विषयावर बातमी लिहिता येईल. बातमी लेखन, तुमच्या शाळेत साजऱ्या झालेल्या स्वातंत्र्य दिनाची बातमी लिहा. नूतन विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात, दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस, धुळे. देशाचा गौरव करणाऱ्या घोषणा, सूत्रबद्ध संचलन, देशभक्तीपर गीते आणि लक्ष वेधून घेणाऱ्या रांगोळ्या अशा उत्साही वातावरणात भारताचा स्वातंत्र्य दिन शहरातील नूतन विद्यालयात साजरा झाला. शहीदांच्या स्मृतींना उजाळा देणारी वेशभूषा हे शाळेच्या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले. धुळ्याच्या नूतन विद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याचे ध्वजारोहण कोरोना काळात विशेष वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर डॉक्टर समीर शेख यांच्या हस्ते करण्यात आले. देशभक्तीपर गीते व वेशभूषांचे सादरीकरण करून विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी विद्यार्थ्यांनी संचलनही केले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन विद्यार्थी रेश्मा शाह व आभार विद्यार्थी दीपक गवळी यांनी मानले. यावेळी शिक्षक, नागरिक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. बातमी तयार करायची कशी हे आज आपण समजून घेतलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे प्रश्न पाचवा ब.
खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर पत्र लिहा. आपल्या चॅनलवर अनेक पत्रांच्या माध्यमातून हा प्रश्न समजून देण्यात आलेला आहे, परंतु आज आपण पुन्हा एकदा सेतू अभ्यास चाचणीच्या निमित्ताने सोडवणार आहोत. प्रश्न आहे, तुमच्या परिसरातील कचरा व्यवस्थापनासंदर्भात ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यापैकी एका प्रमुखाला तक्रार अर्ज करा. तक्रार अर्ज. प्रश्न, तुमच्या परिसरातील कचरा व्यवस्थापनासंदर्भात ग्रामपंचायत, नपा, मनपा यांना तक्रार अर्ज लिहा. प्रति माननीय विभागीय अधिकारी सो सातपूर मनपा विभागीय कार्यालय, नाशिक मनपा यांची सेवेसी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी हे पत्र लिहिलेलं आहे. पत्राचा विषय, सातपूर कॉलनी परिसरातील कचरा व्यवस्थापनासंदर्भात तक्रार. महोदय, मी सविता पवार, सातपूर कॉलनी परिसरातील नागरिक असून आमच्या परिसरात व्यायामशाळा तर मोकळ्या जागांवर मोठ्या प्रमाणावर कचरा साचला आहे. या कचऱ्यामुळे अस्वच्छता वाढून रोगराई फैलावण्याची शक्यता आहे. येथून आज दुर्गंधी येत आहे. आम्ही आपणास विनंती करतो की घनकचरा व्यवस्थापनाच्या विभागाकडून हा परिसर स्वच्छ करण्यात यावा, जंतुनाशकांची फवारणी व्हावी, आमच्या तक्रारीची दखल घ्यावी ही विनंती. पत्राचा शेवट करतायत त्या कळावे. आपली विश्वासू सविता पवार, सातपूर कॉलनी. पत्राचे टप्पे आणि पत्राचा आशय जर तुम्ही समजून घेतला तर कोणत्याही विषयावर पत्र लिहिणं सहज सोपं असतं. पुढचा प्रश्न, जाहिरात आपण लिहिलेली आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या लहान भावाचा किंवा बहिणीचा धावण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांक आल्याबद्दल अभिनंदन पत्र लिहा. अभिनंदन पत्र आपण स्वतंत्रपणे देखील आपल्या चॅनलवर बघू शकता. अभिनंदन पत्र लिहूया. प्रश्न, तुमच्या भावाचा बहिणीचा धावण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांक आला, अभिनंदन करणारे पत्र लिहा. हे पत्र लिहिते आहे सुनैना ठाकरे, सहा आकाशवाणी मार्ग, जळगाव, जिल्हा जळगाव. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीसला तिने हे पत्र लिहिलेलं आहे. पत्राच्या सुरुवातीला ती लिहिते, प्रिय अंकिता, अनेकोत्तम आशीर्वाद. लहान बहीण असल्यामुळे ती बहिणीला आशीर्वाद देते आहे. आज सकाळीच दैनिक सकाळमध्ये तू शालेय पावसाळी क्रीडा प्रकारातील धावण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांक पटकावल्याची बातमी वाचली आणि आनंदाला पारावार राहिला नाही. या उत्तुंग कामगिरीसाठी तुझे खूप खूप अभिनंदन. लहानपणापासून तुला धावण्याची आवड होती. गेल्या अनेक दिवसांपासून तुझा सराव देखील सुरू होता. आज स्पर्धा जिंकून तू या यशाला गवसणी घातली. खूप आनंद झाला. यापुढेही सातत्य टिकवून ठेव. मी आई बाबा इकडे मजेत आहोत. आणि अनौपचारिक पत्रामध्ये ती शेवटी लिहिते, लवकरच तुला भेटायला येणार आहोत. तुझी प्रिय बहीण सुनैना.
अतिशय सहज सोप्या पद्धतीने आपण आज हा पेपर, ही प्रश्नपत्रिका समजावून घेतली. विद्यार्थ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा. इयत्ता आठवी, नववी, दहावीच्या सर्व विषयांची सेतू अभ्यास चाचणी क्रमांक तीन आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. इयत्ता नववीच्या सर्व विषयांचे व्हिडिओ अभ्यासासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या हव्या त्या विषयाच्या लिंकला क्लिक करा. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.